सोलापूर जिल्हा दूध संघाचं होतं. जवळजवळ दोन हजार चार सालापासून दोन हजार सतरा अठरा सालापर्यंत या दूध संघाचं चेअरमन म्हणून मी काम बघितलं. सरकारच्या काही धोरणामुळं आणि खाजगी स्पर्धेमुळं सहकारी दूध संघाची परिस्थिती अडचणीत झाली. अशा परिस्थितीमध्ये दोन हजार सहा सातच्या कालखंडामध्ये तालुका संघ असावा अशा पद्धतीची भूमिका आपल्या सगळ्या सहकाऱ्यांची होती. तेव्हा मोठ्या मालकांनी आणि गणपतराव देशमुख साहेबांनी दोन तालुका संघ जिल्ह्यामध्ये निर्माण केले. त्यावेळेस सगळ्यांनी त्याला विरोध होता. म्हणजे अगदी विजयदादा, बबनदादा ही सगळे नेते मंडळी होती आणि या सगळ्यांच्या विचार विनिमयामधून तालुका संघ या ठिकाणी निर्माण करण्याची भूमिका मोठ्या मालकांनी गणपतरावांनी मांडली. काही लोकांनी विरोध केला, काही लोकांनी समर्थन दिलं. त्या कालावधीमध्ये दोन संघ रजिस्टर्ड झाले, एक पंढरपूर तालुका आणि दुसरा सांगोला तालुका. पण जिल्हा संघ मोडायचा नाही या भूमिकेमुळं आपण तालुका संघाचं वेगळं अस्तित्व त्या ठिकाणी केलं नाही. जवळजवळ आठ दहा वर्ष तालुका संघाच्या जवळजवळ पावणे दोनशे सोसायट्या होत्या आणि जिल्हा संघाकडे सव्वाशे ते दीडशे सोसायट्या होत्या. पण तालुका संघाचं दूधसुद्धा जिल्हा संघाला देण्याची भूमिका आपण त्यावेळेस घेतली होती. गेल्या तीन चार वर्षापासून दूध संघ अडचणीत आल्यानंतर अनेक आपल्या सोसायट्या खाजगी
त्यांना बोललं नाही.
दूध उत्पादक लोकांकडे गेल्या, संस्थांकडे.
दहा.
आणि अशा वेळेस मग जिल्हा संघाचं अस्तित्व या ठिकाणी पंढरपूर तालुका दूध संकलन केंद्र होतं ते बंद करण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला मागच्या महिन्यामध्ये. त्यावेळेस आपले सगळे सहकारी चेअरमन बाळासाहेब माळी माझ्याकडे सगळे आले होते की आपलं दूध आहे, आपण जिल्हा संघाला देत होतो, आता त्या दुधाचं करायचं काय? म्हणून त्यांना मी म्हणले की आपण काही ना काही मार्ग काढू. इथलं दूध संघाचं संकलन बंद केल्यावर मी चेअरमनना फोन केला, म्हणलं तालुका संघाचे जवळजवळ चार ते पाच कोटी रुपये जिल्हा संघाकडे आहेत, तुम्ही त्यातला आम्हाला एक रुपया दिलेला नाही, पण निदान काही पुढची आमची व्यवस्था होतोपर्यंत या ठिकाणी दूध संकलन करायला आम्हाला परवानगी द्या. त्याप्रमाणे त्यांनी परवानगी दिली. आज मोठ्या मालकांचं तिथीनुसार आज श्राद्ध आहे.
चौथं चौथं पुण्यस्मरण आहे. पोळ्याच्या आदल्या दिवशी मालकाचं दुःखद निधन झालं आणि मग त्यांनी ही रोप लावलं होतं. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ हा तालुका संघ परत चालू करण्याचा निर्णय या ठिकाणी मी घेतला. अडचणी आहेत, पण कुठली सुरुवात करताना अडथळ्याची शर्यत पार करत आपल्याला पुढे जावं लागतं. आता आपण जे दूध संकलन करणार आहे त्याची व्यवस्था आपण बाजारामध्ये देण्याची केलेली आहे. या ठिकाणी जे काही प्रायव्हेट कोल्हापूर जिल्ह्यातलं आपले शेतकरी संघटनेचे जे नेते होते वसंतराव आपटे, आपटे मालकांनी एक दूध संघ त्या ठिकाणी प्रायव्हेट मोठा प्लॅन तयार केला आणि त्यांच्याबरोबर चर्चा करून आपण जे तालुका संघाचं दूध गोळा होणार आहे, बरोबर बाळासाहेब, ते दूध आपण आपटेंच्या डेअरीला सध्या घालण्याचा निर्णय घेतला आहे.
बरोबर.
कारण शासनाची कुठली डेअरी आपल्याकडे उपलब्ध नाही आहे आणि जिल्हा संघ दूध घेऊ शकत नाही. मग शासनाचं पाच रुपयाचं अनुदान वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण त्या ठिकाणी त्या दूध संघामार्फत देण्याची व्यवस्था या ठिकाणी करतोय.
देणार आहे.
शेवटी आपण सहकारामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहे. उद्या काय मला कोट दोन कोटी घालून प्लॅन्ट उभा करता येईल इथं कुठलाही, पण ती मला करायचं नाही. कारण हा दूध संघ सभासदाचा आहे, सहकारावरती लोकांचा विश्वास आहे. त्या माध्यमातून आपण पहिल्यांदा या ठिकाणी तालुका संघाचं अस्तित्व पुनर् परत पुनरुज्जीवित करायचा निर्णय घेतला आहे. त्याप्रमाणे आज दूध संकलनाचं सुरुवात आपण करतोय. जवळजवळ दहा एक हजार लिटर दूध आपलं आता ह्या पहिल्या चार आठ दिवसात आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. बल्क कूलर आपण या ठिकाणी लावतोय, त्यामुळे जेणेकरून आलेलं दूध पुढं पाठवणं सोपं जाणार आहे. पण त्याचबरोबर दूध स्वीकारणारे जे आपटे मालक आहेत त्यांचं एकच सांगणं आहे की मला दुधाची गुणवत्ता त्याच्यामध्ये कुठलंही आम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही. आपल्याला थोडं सहकारात काम करताना उन्नीस वीस करायची सवय असते, घ्या की काय होतंय, आपलाच आहे, बरोबर आहे ना. पण ही अशी करणारी माणसं दहा टक्केच असतात, नव्वद टक्के माणसं चांगले. आज जिल्हा संघ बंद झाला, तालुक्यातलं दूध बंद झालं का? नाही झालं. तालुक्यातलं दूध अजून आहे तेवढा. आता मी आता ज्या ठिकाणी सांगितलं की अनेक महामंडळं सरकारनं काढली, त्यातून वैयक्तिक लाभार्थ्याला सुद्धा काही योजना द्यायचा निर्णय झाला आहे. केंद्र शासनाचं डेअरी मिशन मोठ्या प्रमाणामध्ये आहे, पण भविष्य काळामध्ये एक चांगला पॅटर्न आपल्याला या दूध संघाच्या माध्यमातून आपल्याला पुढे न्यायचा. जसं पांडुरंग कारखाना आपण विकत घेतला त्यावेळेस हजार टनाचा कारखाना स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नसेल की एवढा मोठा होईल, पण गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये प्रामाणिकपणे सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्यामधनं आज जवळजवळ दहा हजार टनाच्या क्षमतेचा कारखाना आपला होत चाललेला आहे. महाराष्ट्रातले म्हणजे राज्यातले आणि देशात जवळजवळ छप्पन सत्तावन्न पुरस्कार आपल्या स-, कारखान्याला मिळाले. आणि आपली भूमिका त्या ठिकाणी ही आहे की ह्या संस्था टिकल्या पाहिजेत. नवीन काय करायचं ह्याच्याकरता नाही, पण आई जी पूर्वी आहे, पुढच्या मागच्या पिढीनं दिलेली जे काही गंगाजळ आहे ती तरी नीट सांभाळून ठेवली पाहिजे, ती अधिक पुढे गेली पाहिजे. तेव्हा माझी विनंती राहील की ज्याला खरंच प्रामाणिक धंदा करायचा त्या लोकांनी आपल्या संस्था परत चालू करा. कारण संस्था काढताना किती त्रास झाला आहे तुम्हाला माहीत आहे. आता संस्थेला कंपनी ॲक्टप्रमाणे फार्मर्स प्रोड्युसर कंपन्याचा एक पर्याय निर्माण झालेला आहे. उद्या सहकारी संस्था जर तुम्ही नाही नीट चालवल्या गाव पातळीवरच्या, तर गावोगावचा वैयक्तिक शेतकरीसुद्धा पाच शेतकरी एकत्र येऊन फार्मर्स प्रोड्युसर कंपनी करून दूध उत्पादन करू शकतो. उद्या आपण एका बाजूला सहकार, दुसऱ्या बाजूला राजकारण करणारी माणसं, या सहकारी संस्थेच्या माध्यमातून आपा तुमचं राजकारण उभा राहिले राहिले का नाही राहिले?
नाही.
डेअरीमधनं उभा राहिलं का नाही?
हो हो.
माणसं जोडली गेली.
हो, बरोबर आहे.
सोलापूर जिल्हा संघाचा जास्तीत जास्त फायदा मी पंढरपूर तालुक्याला दिला. जवळजवळ वीस हजारपेक्षा अधिक गाई आपण तालुक्याला दिल्या. गणेश किती पैसे दिले रावसाहेब अनवलीमध्ये? आबा कुठं आहे?
अरे,
आबा किती पैसे दिले? कोटकोट रुपये डेअऱ्यानं दिले मी.
लय पैसे फायनान्स झाला.
त्यातून तुम्ही पुढे यावं हीच भूमिका होती. ज्या लोकांनी कष्ट केले, प्लॅनिंग केलं, त्या संस्था आजही चांगल्या आहेत, पण काही संस्था अडचणीत आल्या. माझी एक विनंती राहील की फार मोठं काय करण्यापेक्षा, क्वांटिटी वाढवण्यापेक्षा क्वालिटेटिव्ह काम पाहिजे. संख्या नुसती वाढवून उपयोग नाही, तर गुणात्मक काम झालं पाहिजे. आणि तुमची क्वालिटी असल्यावर दूध धंदा असा की तुमच्या मागं लागून त्या ठिकाणी आपल्याला दूध आपलं घेतील. भविष्य काळामध्ये जी नवीन टेक्नॉलॉजी येते आहे, माझी विनंती आहे की तुम्ही फार माणसं गोळा करायला जाऊ नका, पण जी खरंच दूध धंदा करणारे लोक, मग दहा गाई, वीस गाई, पंचवीस गाई, पन्नास गाई अशा गाईची प्रकरणं केली, त्याला आपण बँकेचा फायनान्स उपलब्ध करून देऊ, शासनाकडच्या योजना उपलब्ध करून देऊ. आणि बॅक्टेरिया विरहित दूध जर आपण या ठिकाणी जर संकलन करायला सुरुवात केली तर निश्चितपणे आपल्या दुधाला खूप मोठी मागणी आहे पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला या भागात. तर माझी विनंती आपल्या सगळ्यांना आहे की आज आपण सुरुवात करतोय, ते मोठ्या मालकाने लावलेलं रोप आहे ते अधिक फोफावलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे. उद्या काय आम्ही इथं बसलेलं ठरवलं तर आम्ही हजार, दोन हजार, पाच हजार गाई घेऊ शकू सगळे.
पण ती करत असताना दुसऱ्या बाजूला एक एक छोटा छोटा माणूस आहे की ज्याला खरंच दुधावर त्याचा प्रपंच चालतो, त्याचा काहीच दोष नाही आहे, पण त्याला वाईट सवयी आपणच लावतो कोणतरी, आणि त्यामुळं या वाईट सवयीपासून बाजूला राहून आपल्याला चांगलं दूध त्या ठिकाणी आपल्या दूध संघाच्या माध्यमातून गोळा करायचं, ते वाढवायचं. त्याचा आज मोठ्या मालकाच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण आज शुभारंभ केला आहे. खरं म्हणजे कार्यक्रम बाहेर होता, पण पाऊस आला, पण पाऊस आला पाहिजे. आपण सगळे शेतकरी आहे, कार्यक्रमापेक्षा पाऊस महत्त्वाचा आहे. तेव्हा त्यानं सुद्धा आपल्याला आशीर्वाद दिला. मी म्हणतो की पाऊस आहे ती मालकाचा आशीर्वाद आहे. त्यामुळं एका बाजूला आशीर्वाद घेत असताना मालकाची अपेक्षा आहे ज्याप्रमाणे गेली तीस चाळीस वर्ष आपण एकत्र राहिलो, एकत्र पुढे गेलो, एकमेका सहाय्य करू या पद्धतीनं पुढे गेलो आणि त्याच पद्धतीनं आपल्याला भविष्यकाळात पुढे जायचं आहे. राजकारण येत राहील, जात राहील, होत राहील. राजकारण काय आपला कोणाचा धंदा नाही आहे, त्याच्यावर आपलं कोणाचं पोट नाही आहे. पण शेवटी आपला जो काही अठरा वीस पंचवीस हजार सभासद म्हणजे कुटुंब आहे, ती कुटुंबातली जी लोकं आहेत त्या लोकांचा आर्थिक स्तर उंचावणं, त्याला मदत करणं, त्यातनं आपण सगळे मिळून पुढं जाणं ही भूमिका या ठिकाणी आहे. तेव्हा माझी विनंती आपल्या सगळ्यांना राहील की बाळासाहेब त्यांचे सहकारी मदत करतील, आपल्याला काटकसरीनं कारभार करायचा आहे आणि ह्यातून भविष्यकाळात पुढं जायचं आहे. आता सुद्धा गेल्या चार पाच वर्षामध्ये आपल्या तालुका संघाच्या माध्यमातून जवळजवळ आपण कोटभर रुपये बाजूला काढून ठेवले. आणि माझी विनंती राहील की चांगली जागा आपण सुचवा, एक दोन एकर चार एकर, तिथं आपला आपला डाक आपण बांधू पंढरपूर तालुक्याच्या नावानं. आपण मालकाच्या नावावरती त्या ठिकाणी एक ब्रँड तयार करून ते दूध मार्केट करणं, म्हशीचं दुधाला डिमांड आहे, सेंद्रिय दुधाला डिमांड आहे आणि चांगल्या पद्धतीनं हा धंदा आपल्या तालुक्यात होईल. पण तुम्हाला माझा स्वभाव माहीत आहे, थोडं मी जरी फटकळ बोललो, करळ बोललो, त्यामागची भावना माझी चांगली असते. ते टिकलं पाहिजे. जुन्या पिढीनं जी विश्वासानं आपल्या खांद्यावर दिलं, मोडायला वेळ लागत नाही. आपण बघितलं की भीमा कारखाना किती मोठा मालकाने उभा केला होता, विठ्ठल सहकारी किती मोठा पद्धतीनं चालत होता औदुंबर अण्णाच्या काळात. पण आज काय अवस्था या सहकारी संस्थांची, ती अवस्था आपल्याला करायची नाही आहे, ती आपल्याला परवडणार नाही. पण तरीसुद्धा मदत केली पाहिजे ही भूमिका आपली. म्हणजे कालसुद्धा आपल्या बजे कारखान्यामध्ये एकोणतीसशे अठ्ठावीसशे रुपये आपण दर सगळा दिला, अंतिम दर दिला. पण दिनकर भाऊ दिलीपराव माझ्याकडे आले, मला म्हणले मालक मोठ्या मालकाची परंपरा होती, काय ना फुल ना फुलाची पाकळी आपण दिली पाहिजे. काल जवळजवळ सहा कोटी रुपये मला तोटा आला, पण पोळ्याचं बिल आपण काढलं.
सहा कोटी रुपये मला द्यावे लागले शेतकऱ्याला. पण आपण जी मोठ्या मालकांनी, म्हणजे मला आठवते की त्यांच्या मृत्यूच्या अगोदर दोन दिवस, सतरा तारखेला मालक गेले आणि बारा तेरा तारखेला मला फोन केला त्यांनी. माझा वाढदिवस होता बारा तारखेला, काय शुभेच्छा दिल्या. तर मला म्हणले ते अर्बन बँकेतनं पैसे तातडीनं दे, पोळ्याला शंभर रुपयाचा पेमेंट काढायचं. म्हणजे ही भूमिका मोठ्या मालकांची होती. म्हणून मला भाऊ म्हणले की आपल्याला सुद्धा ह्या पद्धतीनं काहीतरी द्यावं लागेल. म्हणून साडेसहा कोटी रुपये आज तोटा झाला, सहा कोटी. तरी पण आपण पन्नास रुपयाचं बिल पोळ्यासाठी काल जमा केलं. म्हणजे पहिला अठ्ठावीसशे रुपये दिले, पंचवीसशे रुपये एफ आर पी असताना अठ्ठावीसशे दिले, प्लस अजून पन्नास दिले, म्हणजे जवळजवळ साडेतीनशे चारशे रुपये तोटा यावर्षी आपण करून अधिकचा दर देण्याचा प्रयत्न केला आहे. भविष्यकाळात साखर कारखाना असेल, बँक असेल, दूध संघ असेल, मार्केट कमिटी असेल किंवा इतर सगळ्या संस्था असतील, या संस्था आता विकास सोसायट्यासुद्धा आपल्या बंद होत्या. गेले जवळजवळ सहा महिने मी त्या डी डी आरशी भांडून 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 वीस वीस लाख रुपयाचं वाटप ह्यावेळेस चालू केलं. त्यांच्या मागं आता लागलो की अजून वीस लाखाचं आम्हाला द्या, जेणेकरून उद्देश एवढाच आहे आपला की ज्या पद्धतीनं पूर्वी लोकांना मदत होत होती तीच मदत विकास सोसायटीच्या माध्यमातून सुद्धा व्हावी. तेव्हा या सगळ्या संस्थाला पूर्वी काहीच मदत नव्हती, आता केंद्र शासन खूप मदत करतं. विकास सोसायटीचा मोठा प्रोग्राम केंद्र सरकारनं हातात घेतला, कॉम्प्युटरायझेशनचा घेतलाय, कर्ज वाटपाचा घेतला. आपल्या इथली वळ्या संस्था आहे, अर्जुन आहे का नाही, वळ्या संस्थेला जवळजवळ आता दोन कोटी रुपयाचं अनुदान केंद्र सरकारनं दिलं. चौदा संस्था जिल्ह्यातल्या निवडल्या, त्या दोन संस्था आपल्या तालुक्यातल्या. आणि माझी विनंती आहे की आपल्या जवळजवळ शंभर एकशे ऐंशी संस्था आहेत तालुक्यामध्ये, त्यातले एकशे साठ संस्था आपल्या आहेत, एकशे पंचावन्न, तर एकशे पंचावन्न संस्था या वैयक्तिक ताकदीनं पुढे गेल्या पाहिजे. तुम्हाला पेट्रोल पंप काढायला परवानगी दिली आहे, तुम्हाला गॅस एजन्सी घ्यायला परवानगी दिली आहे, तुम्हाला कुठलाही धंदा करायला परवानगी दिली आहे, तुम्हाला भांडवल सरकार देणार आहे, हे सगळं सरकार तुम्हाला देतं. कुठल्या अगदी तुम्ही एखाद्या काशीगावसारख्या गावात जर बेदाण्याचं ग्रेडिंग पॅकिंग केलं तरी सुद्धा त्याला केंद्र सरकार परवानगी देतं. तेव्हा अशी ही सगळी उपक्रम आहेत ती पुढं आपल्याला करायची आहेत. मोठा मास्टर प्लॅन आपण करून पुढच्या एक वीस वर्षामध्ये आपल्याला पुढं जायचं आहे. तरुण सगळ्या सहकार्याने विनंती की आता ही तालुका तुम्हाला सगळ्याला सांभाळायचा, मागच्या पिढीनं आजपर्यंत सांभाळा, पुढच्या पिढीनं तुम्हाला सगळ्याला सांभाळायचं. आपसातले मतभेद काय असतील ते बाजूला टाकून सहकारी संस्था मजबूत करण्याकरता आपण सगळ्यांनी या संघाच्या प्रमुख लोकांना सहकार्य करावं. त्यांनी सुद्धा गुणवत्तेमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज न करता चांगल्या गुणवत्तेच्या दुधाला कशी किंमत या ठिकाणी मिळेल याचा विचार करावा. कृपा करून हात जोडून सांगतो, भेसळीच्या नादी लागू नका. कायदे प्रचंड कडक झालेले आहेत, जामीनसुद्धा होत नाही.
मी कोणाचं नाव घेत नाही, पण नाव घेतलं वाटायचं तीच भेसळ करतो का काय, म्हणजे चुकून गैरसमज होतो. तर माझी विनंती आहे तुम्हा सगळ्याला, आपल्याला असल्या धंद्याची गरजच नाही. थोडं करू पण चांगलं करूया. तेव्हा चांगल्या गुणवत्तेच्या दुधाला आज किंमत आहे, पण जो भेसळ करेल सापडेल त्याला प्रचंड कडक शिक्षा आहे. आणि मी ह्यांना सांगितलंय की पहिल्या दिवसापासून फूड अँड ड्रगचा अधिकारी आपल्या संघावर बसवा, येणारा दूध प्रत्येक चेक करा. भले एखादा भेसळ करणारा बाजूला गेला चालेल, पण नव्याण्णव जी निरपराध आहे त्याला त्रास झाला नाही पाहिजे. आणि तुमच्या शंभर कॅनमध्ये दहा कॅन जर भेसळचे आले तर शंभर कॅन बिघडते. आणि ती काही can wise घेत नाही, ती बल्क घेतात मोठ्या कॅन ह्याच्यामधल्या. तेव्हा त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी मदत करावी एवढंच या निमित्तानं विनंती करतो. बाळासाहेबांना त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आज मालकाच्या या पुण्यतिथीच्या निमित्तानं या ठिकाणी आज तालुका संघाची सुरुवात केली. ती अधिक चांगल्या पद्धतीनं पुढं भरभराट व्हावी अशी पांडुरंगचरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.